मंत्री शंभूराज देसाई विधान परिषदेत प्रचंड आक्रमक. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या आमदारांचा घेतला समाचार. मुंबईमध्ये मराठी माणसाला घर देण्याचा मुद्दा गुरुवारी दुपारी 12:15 वाजण्याच्या सुमारास विधिमंडळाच्या अधिवेशनामध्ये विधान परिषदेत चर्चेला आला. राज्य सरकारच्या वतीने मंत्री शंभूराज देसाई हे उत्तर देत असताना शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे आमदार अनिल परब यांच्यामध्ये तुफान खंडाजगी झाली. मंत्री देसाई हे प्रचंड आक्रमक झाल्याचे पाहावयास मिळाले. त्यांनी परब यांना खडेबोल सुनावले. या दरम्यान गोंधळ पाहून उपसभापती डॉक्टर नीलम गोऱ्हे यांनी सभागृहाचे कामकाज काही काळासाठी स्थगित केले. आमदार परब यांनी राज्य सरकारने मराठी माणसाविषयी भूमिका स्पष्ट करण्याची मागणी करत सरकारला घेरण्याचा प्रयत्न केला. त्याला उत्तर देत असताना मंत्री देसाई यांनी तत्कालीन महाविकास आघाडी सरकारवर तोफ डागली. त्याच्यावरून ठाकरे आणि शिंदे गटाचे दोन्हीही नेते अक्षरशः भिडले. त्यामुळे उपसभापतींवर सभागृहाचे कामकाज स्थगित करण्याची वेळ आली. दोन्ही नेत्यांमध्ये तुफान राडा झाला आणि थेट धमकीची भाषा वापरली गेली.
2019 ते 2022 त्या काळातल्या सरकारमध्ये अशा पद्धतीचं तुम्ही धोरण घेतलं होतं का? अशा पद्धतीचा नियम तुम्ही केला होता का? अशा पद्धतीचा कायदा तुम्ही केला होता का? तर त्याला मी उत्तर दिलं, त्यावेळी हा कायदा झाला नव्हता. मग त्यावेळी ते एक मिनिट ऐका ना, ऐका, अरे ऐका ना, ऐका का का आता तुम्ही केलं नाही, तुम्ही केलं नाही, तुम्ही अरे
ऐका ऐका, पूर्ण पूर्ण ऐकून घ्या हो. परब साहेब, परब साहेब ऐकून घ्या ना. हे पण माझी विनंती आहे, तुम्ही ऐकून घ्या. तुम्हाला सकारात्मक उत्तर पाहिजे ना.
तुम्ही केलं नाही, तुम्ही केलं नाही.
खाली बसा बरं. तुम्हाला गोंधळात पुढचा, तुम्ही शांत राहा जरा, पुढचा ऐका.
सभापती महोदया, नाही नाही, तुम्ही अरे तुम्ही केलं नाही हे रेकॉर्डवर येतंय ना, ते ऐकवत नाही का?
तुम्ही शांत राहा. अहो तुम्ही अशी अमरीतुमरी करणं बरं दिसतंय का परब साहेब? खाली बसा, खाली बसा तुम्ही. अहो त्यांचं पूर्ण होऊ दे ना.
ते ऐकवत नाही का? अरे तुम्ही केलं नाही, तुम्ही केलं नाही, तुम्ही करू शकला नाही, म्हणजे तुमचं हे प्रेम कसं आहे?
अरे तुम्ही दोघंही मंत्री होतात, तुम्ही दोघंही मंत्री होतात. मंत्र्यांचं उत्तर पूर्ण होऊ दे, मंत्र्यांचं उत्तर होऊ दे,
तुमचं पुतना मावशीचं प्रेम आहे.
मंत्र्यांचं उत्तर पूर्ण होऊ द्या, मंत्र्यांचं उत्तर पूर्ण होऊ द्या. खाली बसा.
सन्मान्य सभापती महोदया,
मंत्र्यांचं उत्तर पूर्ण होऊ द्या, तुम्ही खाली बसा प्लीज, शांतता घ्या, जागेवर बसा.
सन्मान्य सभापती महोदया, यांना एवढं झोंबायचं काय कारण आहे?
हा नाही नाही, तुम्ही आता आपल्याला तुमचं उत्तर पूर्ण होऊ द्या.
कशासाठी? मला सभापती महोदया,
चला आता तुमचं वाक्य.
मग हे स्वीकारा ना. अरे तुम्ही स्वीकारा, तुम्ही केलं नाही, तुम्ही स्वीकारा, तुम्ही ऑन रेकॉर्ड स्वीकारा.
बरं मंत्री महोदय पुढे बोला, पुढे बोला, पुढे बोला, संपवा.
त्यांनी ऑन रेकॉर्ड स्वीकारू द्या की त्यांचं मराठी माणसाबद्दलचं प्रेम किती खरं आहे आणि किती वरवरच आहे. अहो आम्ही करणारच.
साहेब असं नका बात करू, मराठी भाषेचा विषय आहे. साहेब ऐका माझं.
प्रसादजी लाड जागेवर जाऊन बसा.
हा,
सन्माननीय मंत्री महोदय, तुम्ही उत्तर पूर्ण करा, उत्तर पूर्ण करा. चला, तुम्ही शांतता ठेवा.
मी उत्तर देतोय ना.
अहो, ते तुमचं पूर्ण ऐकून घ्या.
आम्ही आता सन्मान्य सभापती महोदया यांचं ऐकायची जर
खाली बसा. तुम्ही उत्तर पूर्ण करा बरं. अहो अहो त्यांनी ते आता आता तुम्हाला गोंधळ घालायचा आहे का?
आता एक सभापती महोदया, आता मला वेळ द्या. आता अरे ऐका ना, ऐका ना, ऐका ना.
तुम्ही ऐकून घ्या, तुम्ही ऐकून घ्या, तुम्ही खाली बसा. हे पण असा गोंधळ करणं बरं नाहीये.
आता काय झोमतंय का कानाला?
मराठी माणसाचा प्रश्न आहे, सकारात्मक उत्तर पाहिजे ना.
ऐका ना, ऐका ऐका, मग ऐका ना, ऐकून घ्या, ऐकून घ्या.
नाही नाही, असं बोलायचं नाही, शांत राहा.
आता हा एक मिनिट सांगू का आम्ही काय करत होतो ते सांगू, सांगू का? काय गद्दारी सांगतो? कुणाला म्हणतो गद्दार? हा, बाहेर ये, तुला दाखवतो.
अहो, शांतता ठेवा, तुम्ही विषय काढू नका, वाद वाढू नका.
यायला गद्दार कुणाला म्हणतो रे? काय काय गद्दार काय म्हणतो तू?
मी सभागृह 10 मिनिटासाठी थांबवते कामकाज.
काय?
सातारच्या शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाच्या विषयावरून आमदार शशिकांत शिंदे आक्रमक, अर्थमंत्र्यांकडे मागितली निधीची तरतूद. राज्यभरातील विविध शासकीय वैद्यकीय महाविद्यालयांची कामे पूर्ण होऊन ती कार्यान्वित देखील झाली. सातारा येथील शासकीय वैद्यकीय महाविद्यालय मात्र अद्याप रखडले आहे. अर्थमंत्र्यांनी तातडीने आवश्यक असणारा निधी या महाविद्यालयासाठी उपलब्ध करून द्यावा अशी आग्रही मागणी आमदार शशिकांत शिंदे यांनी विधिमंडळाच्या अधिवेशनात केली आहे. गुरुवारी दुपारी 1:30 वाजण्याच्या सुमारास स्थानिक पत्रकारांना याविषयी आमदार शशिकांत शिंदे यांनी सविस्तर माहिती दिली. सातारा येथे शासकीय वैद्यकीय महाविद्यालय उभारले जात आहे. 2012 साली मी जलसंपदा खात्याचा मंत्री असताना त्यावेळी तो ठराव झाला होता. 2012 सालापासून या कामाची सुरुवात झालेली आहे, मात्र ते गतीने पूर्ण होत नाही. संपूर्ण राज्यभरात अनेक ठिकाणी महाविद्यालये उभी राहिली, पण सातारा येथे झाले नाही, अशी खंत आमदार शिंदे यांनी व्यक्त केली. इमारतीविना साताऱ्यात शासकीय वैद्यकीय महाविद्यालय सुरू झाले आहे. पहिली बॅच झाली, पण अजूनही इमारतीचे काम पूर्ण झाले नाही. 285 कोटी रुपयांच्या निधीची आवश्यकता आहे. मी साताऱ्यात महिला रुग्णालय मंजूर केलं होतं. ते महिला रुग्णालय क्रांतिसिंह नाना पाटील जिल्हा सर्वसाधारण रुग्णालयाच्या आवारात बांधले आहे. तेथे हे महाविद्यालय सुरू आहे. म्हणून मी हे भीषण वास्तव्य तुमच्यासमोर मांडले असल्याचे आमदार शिंदे यांनी निदर्शनास आणून दिले. राज्य सरकारने विशेष करून अर्थमंत्र्यांनी सातारच्या शासकीय वैद्यकीय महाविद्यालयासाठी तातडीने निधी उपलब्ध करून द्यावा अशी मागणी आमदार शिंदे यांनी केली.
दादा, खरं तुमच्यासारखं व्यक्तिमत्व या मंत्रिमंडळात असताना 57,000 कोटीच्या सारख्या सप्लिमेंटरी बजेट निघतं हे किती दुर्दैवाचं आहे. तुम्हाला पण पटतं का मला माहीत नाही, परंतु आत्ताच बजेट झालं आणि लगेच 2 महिन्यानंतर तुम्ही लगेच सप्लिमेंटरी बजेट आणताय. 8 लाखावर जाणार आता कोटीवर, आता काही वर्षांनी 10 लाख होईल, एक वर्षांनी 10 लाख कोटीवर जाल. त्यामुळे तुमचं गतिमान सरकार आहे आणि गतिमान सरकार असंच झालं तर महाराष्ट्राच्या प्रत्येकावर कर्जाचा बोजा निघेल. मी फार ह्याच्यावर बोलणार नाही, परंतु एकच सांगतो, आता कंपन्या बजेटमधून पैसे येत नाही म्हणून आता तुम्ही कंपन्या स्थापन केलेल्या आहेत.
आता PWDमध्ये MSIDC company केली आहे, अनेक ठिकाणी कंपन्या करतायत. बँकेतून लोन घ्यायचं आणि ते बँकेचं लोन परतफेड करण्याची जबाबदारी आता सरकारने घेतलेली आहे. अशी जी म्हणजे कर्ज बँकेकडून घ्यायचं आणि प्रकल्प पूर्ण करायचे आणि मग बँकेचं हप्ते आणि पैसे आणि व्याज हे तुम्ही देणार आहात, अशा प्रकारचं चांगलं काम करतोय. पण मी आपण सभापती आणि आपण आशिषजींनी सांगितल्यावरून फार बोलणार नाही, याच्यावर नंतर कधीतरी बोलेन मी व्यवस्थित. पण बरीच तयारी केली होती, पण मी उशीर आल्यामुळे मी काय वेळ घेणार नाही. दादा, तुमच्याकडून एक अपेक्षा आम्हाला एवढीच आहे, आशिषजींकडून अपेक्षा आहे की वैद्यकीय महाविद्यालय हे साताऱ्यामध्ये आपण करतोय. 22 साली मी मंत्री असताना त्यावेळेला तो ठराव झाला होता. 22 सालापासून ह्या कामकाजाची सुरुवात झालेली आहे आणि 22 सालापासून अनेक महाविद्यालय झाली, पण सातारा झालेलं नाही. साताराला आपण नेहमी सांगतो की यशवंतराव चव्हाणांचं नाव घेतो सगळं. माझी विनंती एवढीच आहे की तो न्याय मिळावा. अर्थमंत्र्यांच्याकडं सातारावर प्रेम आहे, त्यांच्याकडून अपेक्षा 100% होते, ते उत्तर देतील, आपण द्याल. माझी एवढीच विनंती आहे की आता हे कॉलेज सुरू झालेलं आहे, पहिली बॅच झाली, पण अजूनही इमारतीचं काम पूर्ण झालेलं नाही. त्याला पुढारीचं पण पत्र परवा पुढारी साताऱ्याच्या पुढारीने सुद्धा ह्या सरकार वर्तमानपत्रामध्ये छापलेलं आहे. मी सातत्याने पाठपुरावा करतोय.
सभागृहाची वेळ कामकाज संपेपर्यंत वाढवण्यात येते.
285 कोटी आता आवश्यकता आहे. मुख्य इमारतच नाही आहे, कॉलेज पण रुग्णालयच उभं राहिलेलं नाही. आता मी महिला रुग्णालय मंजूर केलं होतं, ते महिला रुग्णालय सिव्हिल हॉस्पिटलमध्ये बांधलंय, तिथं हे विद्यालय महाविद्यालय सुरू आहे. आणि म्हणून ही भीषण अशा प्रकारचं जे वास्तव्य आहे ते तुमच्यासमोर मांडलंय. उत्तरामधून या सातारा मेडिकल कॉलेजला आपण 285 कोटी रुपये मंजूर कराल अशा प्रकारची अपेक्षा व्यक्त करतो. दुसरा एक विषय आहे की यामध्ये एक रस्ता काढणं गरजेचं आहे, कारण मागच्या सोसायटी आणि मागच्यामध्ये तो रस्ता मेडिकल कॉलेजमध्ये गेल्यामुळे इरिगेशनच्या इथून तो रस्ता जातोय. तो इरिगेशनमधून जाणारा रस्ता जलसंपदा विभागाकडे प्रस्ताविक आहे, त्याला 30 कोटी लागत आहेत. हे दोन प्रकल्प पूर्ण करण्यासाठी मेडिकल कॉलेज पुढच्या वर्षी खरोखर चालू करायचं असेल तर आपण या मेडिकल कॉलेजला आणि रस्त्याला पैसे द्यावे, एवढीच एक विनंती आपल्याला करतो. त्यामुळे ती जबाबदारी आपण घेतल्यानंतर मी बसतोय, सभापतींनी ती जबाबदारी घ्यावी. जर उत्तर मिळालं नाही तर बैठक लावण्याची जबाबदारी आपण घ्यावी. पण 285 कोटी या संसदीय कार्यमंत्र्यांनी सभापती आशिष शेलार यांनी करावा अशी विनंती करतो.
सातारा जिल्हा परिषदेच्या 16 शिक्षकांना थेट निलंबनाची नोटीस, शिक्षण अधिकाऱ्यांचे आदेश. संपूर्ण जिल्ह्यात खळबळ.
सातारा जिल्ह्यात शिक्षण विभागातील बदली प्रकरण चांगलेच गाजत आहे. प्राथमिक शिक्षकांच्या ऑनलाईन बदल्यांच्या प्रक्रियेत दिव्यांग प्रमाणपत्रासह इतर काही चुकीची कागदपत्रे शिक्षकांनी सादर केल्याचे आरोप होत असल्याच्या पार्श्वभूमीवर कागदपत्रांमध्ये तफावत आढळल्याने प्राथमिक शिक्षण विभागाने 581 शिक्षकांच्या कागदपत्रांची पडताळणी क्रांतिसिंह नाना पाटील सातारा जिल्हा सर्वसाधारण रुग्णालयामार्फत सुरू केली आहे. त्यामध्ये 12 शिक्षकांच्या प्रमाणपत्रांमध्ये गैरप्रकार आढळल्याचे तर 4 शिक्षक तपासणीसाठी गैरहजर राहिल्याने एकूण 16 शिक्षकांना निलंबनाची नोटीस बजावून 8 दिवसात खुलासा देण्याचे आदेश शिक्षणाधिकारी अनिश नायकवडी यांनी दिले आहेत. सातारा जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यालयातील गुरुवारी दुपारी 2 वाजण्याच्या सुमारास याबाबतची माहिती मिळाली. जिल्हा परिषदेच्या प्राथमिक शिक्षकांच्या ऑनलाईन बदल्यांमध्ये अनेक शिक्षकांनी सोयीच्या ठिकाणी बदली व्हावी यासाठी दिव्यांग प्रमाणपत्रासह अन्य आजारासंदर्भातील कागदपत्रे जोडली आहेत. त्यानंतर जिल्हा परिषद प्रशासनाकडे तक्रार आल्याने प्रशासनाने कागदपत्र पडताळणीसाठी समिती गठीत केली होती. समितीने 581 शिक्षकांची कागदपत्रे पडताळणीसाठी जिल्हा रुग्णालय व छत्रपती संभाजी महाराज शासकीय वैद्यकीय महाविद्यालयास दिलेली आहेत. यापूर्वी दररोज 10 शिक्षकांची पडताळणी जिल्हा रुग्णालयामार्फत केली जात होती. मात्र शिक्षकांची संख्या जास्त असल्याने दररोज 25 शिक्षकांच्या प्रमाणपत्रांची पडताळणी केली जात आहे. 79 शिक्षकांची पडताळणी झाली असून यामध्ये 12 शिक्षकांची प्रमाणपत्र अमान्य करण्यात आले आहेत. 4 शिक्षक तपासणीसाठी गैरहजर होते. त्यामुळे शिक्षणाधिकारी अनिश नायकवाडी यांनी संबंधित 16 शिक्षकांना तुम्हाला निलंबित का करण्यात येऊ नये अशी थेट नोटीस बजावली असून 8 दिवसात याबाबत खुलासा देण्याचे आदेश दिले आहेत. उंब्रज परिसरात मॉर्निंग वॉकला जाणाऱ्या 3 महिलांना मोटरसायकलवरून आलेल्या चोरट्यांनी चाकूचा धाक दाखवून लुटले. 7.5 लाखांचे 7.5 तोळे सोने केले लंपास. मॉर्निंग वॉकला जाणाऱ्या उंब्रज येथील 3 महिलांना मोटरसायकलवरून तोंड बांधून आलेल्या 3 चोरट्यांनी गंभीर मारहाण केली. चाकूचा धाक दाखवून लुटले. या घटना 2 ठिकाणी घडल्या असून यामध्ये 7.5 लाख रुपये किमतीचे 7.5 तोळे वजनाचे सोन्याचे दागिने चोरट्यांनी लंपास केले आहेत. या घटनेमुळे मॉर्निंग वॉकला जाणाऱ्या महिलांमध्ये भीतीचे वातावरण आहे. याबाबत उंब्रज पोलिसांनी गुरुवारी सायंकाळी 7 वाजण्याच्या सुमारास माहिती दिली. मनीषा शहाजी कदम या 45 वर्षीय महिला सकाळी 6 वाजण्याच्या दरम्यान अंधारवाडी रोडला मॉर्निंग वॉकसाठी गेल्या होत्या. त्यांच्यासमवेत मैत्रीण रोहिणी साळुंखे या देखील होत्या. दोघी अंधारवाडी गावच्या स्वागत कमानीच्या अलीकडे वळणावर आल्या होत्या. त्या दरम्यान काळ्या रंगाच्या मोटारसायकलवरून 3 अनोळखी इसम आले. त्यांनी तोंडाला मास्क बांधले होते. त्यांनी मोटारसायकल थांबवली. एकाने मनीषा यांना खाली पाडून लाथा मारून चाकू दाखवला. दुसऱ्या इसमाने गळ्यातील 2 तोळ्याचे सोन्याचे गंठण हिसकावून घेतले आणि उंब्रजकडे निघून गेले. पुढे 3 चोरट्यांनी मोटारसायकल उंब्रज ते शिवडे सर्व्हिस रोडवर नेली. तेथे मॉर्निंग वॉक करत असलेल्या अपूर्वा आकाश अर्जुगडे व त्यांच्या सासूबाई सुनीता विजय अर्जुगडे यांनाही खाली पाडून मारहाण केली. चाकूचा धाक दाखवून दोघीच्या गळ्यातील 5.5 तोळ्याचे सोन्याचे दागिने जबरदस्तीने हिसकावून चोरून नेले. या प्रकरणी उंब्रज पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सहाय्यक पोलीस निरीक्षक रवींद्र भोरे तपास करत आहेत.